नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओ तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज सोन्या चांदीचे ताजे भाव या विशेष भागामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज भारतीय सराफामध्ये बाजारातून एक अत्यंत खळबळजनक बातमी या ठिकाणी समोर येत आहे. आज सकाळी बाजार उघडताच सोन्या चांदीच्या किमतीने असा काही वेग घेतला आहे की आज वर्षे सर्वात ऐतिहासिक विक्रम मोडीत निघालेत. ज्या दराचा कोणी स्वप्नातही कल्पना केली नव्हती त्या आकड्याने आज गुंतवणूकदाराची झोप उडवली आहे. ही केवळ एका दिवसाची दरवाढ नसून जागतिक अर्थव्यवस्थेत येणाऱ्या एका मोठ्या वादळाचे संकेत मानले जात आहेत. एकीकडे सोन्याची गगनभरारी आणि सर्वसामान्य चिंतेमध्ये भर टाकत आहे, तर दुसरीकडे जागतिक ऐतिहासिक बाजारपेठेमध्ये घडणाऱ्या घडामोडी आजच्या दिवसाला भारतीय सुवर्ण इतिहासात एक निर्णायक ठरवत आहेत. आजच्या या विशेष रिपोर्टमध्ये आज आपण पाहणार आहोत की नेमकी दरवाढ का झाली, ग्राहकांनी आता सोने खरेदी करण्याचा निर्णय घ्यावा की नाही, आजच्या मुहूर्तावर गुंतवणूक करणे तुमच्या फायद्याचे ठरेल की नाही, थोडी वाट पाहावे पाहण्याचं शहाणपण आहे की, अशा अनेक प्रश्नाचा वेध घेण्यासाठी आम्ही हा विशेष तुमच्यासाठी रिपोर्ट तयार केलेला आहे. तर आजच्या भागात आज आपण पाहणार आहोत अठरा कॅरेट पासून ते चोवीस कॅरेट पर्यंत सोन्याचे अचूक दर आज आपण पाहणार आहोत. त्यासोबतच चांदीचे पाहायला गेलं तर दर किती आहेत ते देखील पाहणार आहोत. तर जागतिक राजकारण आणि आर्थिक कारण याचे देखील सविस्तर विश्लेषण देखील करणार आहोत. तर चला तर मग आज मार्केटची लाईव्ह स्थिती काय आहे जाणून घेऊया. चला तर आता सर्वात आधी नजर टाकूया चांदीच्या बाजारावर, जिथे आता सध्या प्रचंड खळबळ चालू आहे. गेल्या आठवडाभरापासून चांदीच्या किमतीत जे काही घोडदौड चालू आहे तिने आजवरचे सर्व जुने विक्रम धुळीस मिळवले आहेत. आता पाहता पाहता चांदीने आज दोन लाख तेवीस हजारचा देखील ऐतिहासिक टप्पा ओलांडला असून या अनपेक्षित दरवाढीने ग्राहकांचा आणि काळजाचा ठोका चुकलेला आहे. बाजार तज्ञाच्या मते ही तर केवळ सुरुवात आहे. ही जागतिक तेजी अशीच कायम राहिली लवकरच चांदी अडीच लाखाच्या वर गाठण्याची दाट शक्यता आहे. अवघ्या काही दिवसावर आलेल्या मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर चांदीने घेतलेली ही गगनभरारी मध्यम वर्गाच्या खिशाला कात्री लावणारी ठरेल, यात काही शंभर टक्के चिंता नाही. आजच्या ताज्या आकडेवारीनुसार चांदीच्या दरात नवा उच्चांक गाठलेला आहे. आज बाजार उघडताच एक ग्राम चांदीचे तुम्हाला दोनशे तेवीस रुपये मोजावी लागणार आहेत. तर दहा ग्राम चांदीचा भाव आता पाहायला गेलं तर जवळजवळ तुम्हाला तीन हजार रुपयांपर्यंत पोहोचलेला आहे. तर आपण पाहायला गेलं तर आपण शंभर ग्राम चांदीचा विचार केला तर तुम्हाला तेवीस हजार तीनशे रुपये इतका नोंदवण्यात आलेला आहे. तर सर्वात मोठी खळबळ तर एक किलो चांदीच्या दराने उडवून गेलेली आहे. आजचे ताजे भाव बघायला गेलं तर दोन लाख तेवीस हजार रुपये इतका दर चांदीचा झालेला आहे. तर आता बघा, वेगवेगळ्या शहरांचा विचार केला, मुंबई, पुण्यात हे दर सरासरीच्या आसपास जरी असले तर दक्षिण राज्यामध्ये किमतीने यापेक्षाही वरची पातळी ओलांडलेली आहे. गेल्या काही दिवसातील अवाढव्य वाढ गुंतवणूकदाराकडून मोठी लॉटरी असली तरी दागिने खरेदी करणाऱ्या सर्वसामान्य ग्राहकांसाठी हा एक मोठा आर्थिक झटका मानला जातोय. चांदीच्या त्या धडाकेबाज दरवाढीनंतर आता संपूर्ण देशाचे लक्ष वेधले आहे ते म्हणजे सोन्याच्या किमतीकडे. मित्रांनो, सोन्याच्या बाबतीत देखील असंच घडत आहे. आजची स्थिती एखाद्या वादळासारखीच आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर सोन्याने देखील आज उच्चांक गाठलेला आहे आणि गवसणी देखील घातलेला आहे. त्याचा अंदाज देखील गेल्या आठवड्यापर्यंत बड्या तज्ज्ञांनी देखील नोंदवला नव्हता, इतका सोन्याने देखील दर गाठलेला आहे. जागतिक बँकेने वाढवलेला साठा आणि सुरक्षित गुंतवणुकीसाठी वाढलेली मागणी यामुळे भारतीय बाजारात देखील सोन्याचे दर आता सर्वसामान्यांच्या कल्पनेच्या पलीकडे गेले आहेत. मग आता चला तर मग वेळ न घालवता आज जाणून घेऊया तुमच्या शहरात सोन्याच्या शुद्धतेनुसार सोन्याचे ताजे भाव नेमके काय आहेत. तर अठरा कॅरेट पासून ज्याचा वापर प्रामुख्याने डिझायनर आणि हिरे बनवण्यासाठी केला जातो, हिरे दागिने बनवण्यासाठी, तर आजच्या अठरा कॅरेटचे ताजे दर आज आपण बघूया. अठरा कॅरेट एक ग्राम सोन्याचा दर आहे तो म्हणजे दहा हजार तीनशे एक्क्याण्णव रुपये इतका आहे. तर तुम्हाला दुसरं पाहायला गेलं तर दहा ग्राम सोन्यासाठी तुम्हाला आजचा चक दर पाहायला गेलं तर एक लाख एकोणचाळीस हजार दहा रुपये तुम्हाला मोजावे लागणार आहेत. तर तुम्हाला शंभर ग्राम सोन्याचा भाव आज पाहायला गेलं तर दहा लाख तीन तीन हजार एक तीनशे एक्क्याण्णव रुपयेच्या विक्रमी पातळीवर पोहोचला आहे. तर पाहिलं तर एकीकडे जर सोन चोवीस कॅरेट सोन्याचे दर तेवढेच दर असायचे, त्यापेक्षा जास्त दराने अठरा कॅरेट सोने विकलं जात आहे. आता यावरून आपल्या बाजारातील या मानधनाचा अंदाज येतो की अठरा कॅरेट सोन्यामध्ये सोन्याने देखील लाखाचा टप्पा पार केल्यामुळे ग्राहकांची मोठी अस्वस्थ आहे. पण आता आपण वळूया त्या दराकडे ज्यावर संपूर्ण दागिन्याचा बाजार दागिन्याचा बाजार अवलंबून असतो, ते म्हणजे बावीस कॅरेट सोनं. आता बावीस कॅरेट सोन्यामध्ये दागिने घडवण्यासाठी सर्वाधिक वापरलेल्या दुसरी महत्वाची म्हणजे आज मोठी तेजी देखील या बावीस कॅरेट सोन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आज बावीस कॅरेट सोन्याचा एक ग्राम सोन्याचा भाव आहे तो म्हणजे बारा हजार सातशे रुपये. तर तुम्हाला दहा ग्राम सोन्याचा दर पाहावा लागणार आहे तो म्हणजे एक लाख सत्तावीस हजार रुपये. नंतर तुम्हाला शंभर ग्राम सोन्यासाठी तुम्हाला मोजावे लागणार तो म्हणजे बारा लाख सत्तर हजार रुपये मोजावे लागतील. आणि बावीस कॅरेटच्या सोन्याच्या किमती देखील पाहता सर्वसामान्यांच्या दागिने खरेदी करणे हा एक मोठं आव्हान देखील बनलेलं आहे. जर तुम्ही जर शुद्ध सोन्यात गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल आणि आजचे आकडे तुम्हाला अधिक थक्क करतील. बघा, नव्याण्णव पॉईंट नव्वद टक्के शुद्धता असलेल्या चोवीस कॅरेट सोन्याचे भाव आज रेकॉर्ड ब्रेक केलेले दर वाढलेला आहे त्याचा देखील चोवीस कॅरेट एक ग्राम सोन्याचा भाव पाहायला गेला तर तेरा हजार आठशे पंचावन्न रुपये. तर दहा ग्राम सोन्याचा दर पाहायला गेला तर एक लाख अडतीस हजार पाचशे पन्नास रुपये. आणि तुम्ही शंभर ग्रामसाठी जर सोनं घ्यायला गेला तर तेरा लाख आठ हजार पाचशे रुपये तुम्हाला मोजावे लागतील. सोन्याची ही विक्रम घोडदौड नेमकी कुठे जाऊन थांबणार हा प्रश्न प्रश्न देखील महाराष्ट्रातल्या प्रत्येक कुटुंबाला सतावतोय. मित्रांनो, बाजारात तज्ज्ञांच्या मते हा महातेजी पाहायला गेले तर मागे दोन प्रमुख जागतिक घडामोडी देखील आहेत. पहिलं कारण म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावर निर्माण झालेली राजकीय अस्थिरता आणि दुसरं म्हणजे युद्धाचे सावट. जागतिक अशांततेच्या काळात गुंतवणूकदार शेअर बाजार किंवा इतर पर्यायापेक्षा सोन्याला सुरक्षित कवच मानतात. आता परिणामी मागणी वाढून याच्या किमती देखील गगनाला भिडलेल्या आहेत. दुसरं महत्वाचं कारण म्हणजे भारत आणि चीनसह जगातील मोठ्या दोन मध्यवर्ती बँकांनी सोन्याच्या साठ्यात प्रचंड वाढ केलेली आहे. सरकारी स्तरावर होणाऱ्या मोठ्या खरेदीमुळे खुल्या बाजारात सोन्याचा तुटवडा जाणवत असून किमतीत मोठी तेजी देखील दिसून येत आहे. आता सध्याची तांत्रिक स्थिती पाहता ही दरवाढ लवकर थांबवण्याची देखील चिन्हे नाहीत. जागतिक समीकरणे अशीच राहिली तर आगामी काळात चोवीस कॅरेट सोन्याचा भाव दहा ग्राम प्रति दीड लाखाचा टप्पा देखील ओलांडला जाऊ शकतो असा अंदाज देखील वर्तवला आहे. अशा या अनपेक्षित दरवाढीच्या काळात ज्यांच्याकडे लग्न सराई आहे अशा ग्राहकांनी नेमकं आता काय करावे? आता तज्ज्ञांच्या मते काय बघा, किमती ह्या मोठ्या प्रमाणात कमी होतील अशा तुम्ही आशावर बसून ठेवू नका. आता धोक्याचं ठरू शकते, कारण काय की बाजार आता थोडा स्थिरवला तरी पूर्वीसारखा दिवस येण्याची शक्यता अत्यंत कमी आहे. त्यामुळे आता तुम्ही लग्न सराईसाठी काय करा बघा, सोने एकाच वेळी खरेदी करण्याऐवजी टप्प्याटप्प्याने सोने खरेदी करणे हा तुमचा शहाणपणाचा मार्ग ठरेल. नाहीतर दुसरीकडे मोठ्या गुंतवणूकदारासारखी सध्या संयम हा जर मोठ्या गुंतवणूकदारासाठी म्हणायला म्हटलं तर संयम तुम्ही ठेवा, कारण बाजार जेव्हा एखादी मोठी घसरण झाली किंवा तांत्रिक करेक्शन होईल तेव्हाच तुम्ही मोठ्या गुंतवणुकीचा विचार करावा. येणाऱ्या काळात भाव आणखी वाढण्याची शक्यता आहे सत्तर टक्केहून अधिक. त्यामुळे खरेदीची इच्छा असणारे बाजारातील प्रत्येक छोट्या घसरणीचा सुवर्ण संधी म्हणून तुम्ही लाभ घ्या. मित्रांनो, या रिपोर्टमध्ये ही दिलेली सर्व माहिती बाजारात उपलब्ध आकडेवारी आणि तज्ज्ञांच्या वैयक्तिक अंदाजावर आधारित आहे. आणि सोन्या चांदीच्या बाजारपेठ ही अत्यंत अस्थिर आणि जोखमीची असते, जिथे जर दर काही मिनिटात देखील बदलू शकतात. त्यामुळे कोणतीही मोठी गुंतवणूक करण्यापूर्वी किंवा सोन्याची खरेदी करण्यापूर्वी आपल्या अधिकृत आर्थिक सल्लागाराचा किंवा तज्ज्ञाचा सल्ला आवर्जून घ्या. स्वतःच्या जबाबदारीस मार्केटमध्ये कोणतेही आर्थिक निर्णय घ्या. आमचा उद्देश केवळ तुम्हाला ताज्या घडामोडीशी अपडेट देणे हा आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद.